नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण तिळाची चिक्की बनवणार आहोत. चला तर मग साहित्य बघून घेऊया. हे एक वाटी भाजलेले तीळ आहेत. हे शेंगदाणे भाजून घेतलेले, त्याच्यावरची सालं काढून घेतलेली आहे. हा एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि आपल्याला तूप लागणार आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे. चला तर मग आपण रेसिपीला चालू करूया. मी पहिल्यांदा शेंगदाणे टाकून घेत आहे आणि हे तीळ पण टाकते आणि हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, मी असं भरडं भरडं असं वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आज आता आपण पाक करायला ठेवूयात. हे पहा, मी कडे ठेवून घेतलेली आहे. मी गॅस चालू करून घेते आणि मी एक चमचा तूप टाकून घेते. आणि हा मी गूळ टाकून घेत आहे. आणि गूळ वितळेपर्यंत आता आपण ताटाला एका ताटाला आपण चला आपण ताटाला तूप लावून घेऊया. आता आपल्याला सेट करायला ठेवायची आहे. असं सगळीकडे तूप लावून घेऊया. हे बघा, हे असा गूळ विरघळा लागलेला आहे. पूर्ण गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. हे पहा, सगळा गूळ असा विरघळलेला आहे. तर हे आपण यात आता हे बनवलेलं जे शेंगदाणे आणि तिळाचे कूट आहे ते टाकून घेऊ आणि असं एक मिक्स करून घेऊया. पूर्ण मिक्स करून घेऊ. मी गॅस चालूच ठेवलेला आहे, गॅस बंद करायचा नाही. कमी हे बघा, मी असं मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. गूळ आणि कूट एकजीव झालेला आहे. तर आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे पहा, आता आपण हे ताटात काढून घेऊया आणि अशी सगळीकडे पसरून घेऊ. चिक्की एकदम मऊ अशी लागते, कडक होत नाही बिलकुल. खायला चांगली लागते. हे पहा, असं पूर्ण मी ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे सगळीकडे. आता हे जरा गरम आहे ना, तोपर्यंतच आपण ह्याच्या वड्या असं नुसतं करून घेऊ, म्हणजे थंड झाल्यावर वड्या पडतात. आणि हे असं वड्या पाडून झालं ना, मग पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता हे पूर्ण थंड होईपर्यंत ठेवून देऊया. फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्ण थंड झालेलं आहे, हे पूर्ण थंड झालं आहे. चला तर आपण ह्या वड्या काढून घेऊया. हे बघा, खाण्यासाठी तयार आहे तिळाची चिक्की. पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.